दिलेला आहे. हा आता जोपर्यंत क्लब अस्तित्वात आहे तोपर्यंत हा फ्लॅग या क्षणाची आठवण म्हणून आमच्या सोबत राहील.
आणि आपण बरोबर काम पण करायचं आहे.
Yes.
त्यांनी पाठवलं काही ठिकाणी.
सर, असे असे.
तुम्ही या प्रदीप भाई.
या,
रमेश लाल जी.
रमेश लाल जी, आप भी आइए.
नाही होत. तुम्ही हात लावा सर.
नाही, त्यांना द्यायचं ना, त्यांना द्यायचं ना. थांबा, दुसरी द्यायची त्यांना. येस, तुम्ही द्या, तुम्ही द्यायची नाही, तुम्ही द्या. प्रदीप भाई, तुम्ही द्या.
रमेश लाल जी.
करा. मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी जो प्रोजेक्ट डायरेक्टर आहे तो DRDA चा आहे आणि आमच्याकडे म्हणजे वुमेन सेल्फ हेल्प ग्रुप्स असतात. माझ्याकडे 18,000 प्लस महिला बचत गट आहेत.
अरे वा.
आणि आम्ही त्यांना वेगवेगळ्या प्रकारचं जसं ज्यूट बॅगचं प्रशिक्षण आहे किंवा सगळ्या वेगवेगळ्या देत असतो, याचं सुद्धा आम्ही प्रशिक्षण देऊन या बॅग मोठ्या प्रमाणावर मार्केटमध्ये येतील आणि तुम्ही ज्या अपेक्षा व्यक्त केली की त्या प्लास्टिकला रिप्लेस करतील, याच्यासाठी आम्ही आमच्या बचत गटाच्या माध्यमातून निश्चितपणे प्रयत्न करू. येस,
तुम्ही पुण्यात पाठवलं ना, तर पुण्यात त्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे.
हा पाठवून आणि हे करतील हे बघून आम्ही तयार करू.
देऊन नाही ना?
आमच्याकडे एक RSETI असते, म्हणजे rural self employment training centre असतं माझ्याच अंडर, आमच्या अंडरला असतं ते.
हा हा.
तर त्याच्या मार्फत आम्ही त्याचं प्रशिक्षण आम्ही त्या महिलांना देऊ, ते तयार करतो आणि आम्ही करू हे definitely. Thank you.
धन्यवाद म्हणते. मान्यवर व्यासपीठ, इतकं छान वाटलं. काहीतरी आपण समाजाचा भाग बनू शकलो, ज्याच्यासाठी शाळा काढली, ज्याच्यासाठी आपण मुलं घडवतोय. खास करून मला सरांचं प्रेझेंटेशन इतकं आवडलं. प्रत्येकाचं नाव यांना माहिती आहे, म्हणजे त्यांचा ध्यास आणि समर्पण त्यांच्या कामामध्ये दिसून येतं. शिरसे सरांचं ज्ञान आम्हाला असं वाटतं की त्यांना परत बोलून मुलांना आपण एक व्याख्यान ठेवावं की ह्या एवढ्या सरकारी मदत पण असते समाजाला. ह्याच्यातून बऱ्याचशा गोष्टी आम्हाला शिकण्यात आल्या. जसं चोरडिया सरांचं आहे, त्यांनी ही मदत केली. हेमंत सर तर आमचे घरचे आहेत, पण यामार्फत आम्हाला पण ह्या कार्याला काहीतरी हातभार लावता आला. तुम्ही इथं आलात त्याबद्दल धन्यवाद. जी काही टेक्निकल छोटीशी अडचण आज न सांगता MSCBने आम्हाला धोका दिला, त्याच्याबद्दल क्षमस्व, पण जेवढं होता होईल तेवढं आम्ही करू शकलो. Thank you. परत असेच काही कार्यक्रम घेण्यासाठी आम्ही तुम्हाला सतत मदत करू, एवढीच सांगू इच्छिते.
अविनाश उद्धव घोलप हे 10 बांधव आहेत आपले, ज्यांना आज या.
चला या, एक एक जण नाव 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 घे. अशोकजी तुम्ही या पुढे. हो अशोकजी
अरे तुम्ही दोघं उभं राहिलं पाहिजे. जा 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 पुढे जाऊ वर.
या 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 जा, जा, अरे.
अध्यक्ष कुठे आहे?
अध्यक्ष सागर, सागर, मैत्रेय, राजूभाई,
सागर इकडे.
इकडे या,
जीतूभाई, रखमाजी पुढे या.
यांना देऊ आता.
या पुढे या.
नाही आहे अजिबात.
त्याचा चेहरा दिसला पाहिजे, त्याचा चेहरा दिसला.
थोडा खाली घ्या.
खाल घ्या, खाल घ्या.
थोडं खाली घ्या.
पण एवढं लक्षात
दिसतंय? हा, येस. अन्नपूर्णा मॅडम कुठे आहे? हॅपची टीम.
अन्नपूर्णा मॅडम कृपया करून पुढे यावे.
मॅडम तुम्ही पण या.
सर या या हेमंत सर.
या.
तुमचं नाव सांगा आधी.
मी अशोक सिरसे, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, छत्रपती संभाजीनगर.
इथे आपल्याला
आज हॅप इंटरनॅशनल स्कूल या ठिकाणी Rotary Club of Aurangabad West, Praveen Masalewale आणि Rotary Club of Poona Midtown यांच्या वतीने दिव्यांग व्यक्तींना ट्रायसिकल मोबाईल शॉप याचं वाटप करण्यात आलेलं आहे. आणि दिव्यांग व्यक्तींना स्वतःचा व्यवसाय करून आर्थिक उत्पन्न त्याच्यामध्ये मिळवून स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभा राहण्यासाठी म्हणून या रोटरी क्लब मार्फत केलेली ही एक मोठी मदत आहे. मी रोटरी क्लबच्या सर्व मेंबर्सचं, Rotary Club of Midtown Poona आणि रोटरी क्लब औरंगाबाद वेस्ट आणि ज्यांनी हे ट्रायसिकल्स स्पॉन्सर केलेले आहेत प्रवीण मसालेवाले, त्या सर्व ट्रस्टींचं सुद्धा मी खूप अभिनंदन करतो. आणि त्यांच्या ह्या ज्या सामाजिक दायित्व निभावण्याचे हे जे काही कार्यक्रम आहेत, प्रोजेक्ट्स आहेत, त्यांना मी खूप शुभेच्छा देतो.
सर, तुम्ही आता भाषणामध्ये जिल्हा परिषद मार्फत विविध योजना राबवल्या जातात आणि त्याचा पण लाभ घ्यावा असं आवाहन केलं. काय कुठल्या कुठल्या योजना आहेत?
दिव्यांग व्यक्तींना जिल्हा परिषदेच्या स्व उत्पन्नातून काही निधी राखीव ठेवला जातो बजेटमध्ये आणि त्या निधीमधून त्यांना आवश्यक जे काही साहित्य असतं, ट्रायसिकल्स असतात, स्कूटर्स असतात, ते देण्यासाठीच्या योजना असतात. त्यांना व्यवसाय करण्यासाठी म्हणून बीज भांडवल देण्याच्या सुद्धा योजना असतात. आणि त्यांच्या मागणीप्रमाणे जे काही आर्टिफिशियल लिम्स म्हणतो आपण, म्हणजे जे काही हिअरिंग एड्स असतील किंवा कृत्रिम पाय असेल, कृत्रिम हात असेल, हे बसवण्यासाठी सुद्धा मदत केल्या जाते. किंवा दिव्यांगांच्या संस्था असतील तर त्यांना सुद्धा आर्थिक मदत, म्हणजे त्या संस्था जे काही उपक्रम राबवते ते उपक्रम राबवण्यासाठी म्हणून आर्थिक मदत सुद्धा केली जाते. म्हणजे सामूहिक त्याचप्रमाणे वैयक्तिक लाभाच्या वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या जिल्हा परिषदेमार्फत दिव्यांगांसाठी राबवल्या जातात.
ज्यांना सायकल चालवून शॉप रन करायची इच्छा असेल त्यांनाच आपण हे दिलं जातं.
किती टक्के अपंग असं काही पाहिजे?
नाही, ते तसं ते त्यांचे जे निकष आहेत ते अपंग संस्था बघते, त्याच्यामध्ये रोटरी क्लब सहभाग करत नाही. अपंग संस्था जी आहे सविता मोरेंची, ते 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 त्याचा सगळा छाननी करून त्यांना लाभार्थींची निवड करून मग त्यांना ते दिलं जातं.
पुढचं वाटप कुठं होणार आहे आणि किती ट्रायसिकल?
आता नगरला उद्या नगर लावणार आहे. 6 सायकली, 6 आज इथे 10 दिल्या, उद्या सकाळ नगरला 6 सायकली दिल्या जाणार.
धन्यवाद.